नमस्कार मंडळी, marathi mulgi deepali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचे स्वागत करते. जसं की आपणा सर्वांना माहिती आहे की आज संकष्ट चतुर्थी आहे आणि त्यानिमित्त आपण गणपतीच्या अडीच शक्तिपीठांपैकी एक असलेले श्री क्षेत्र राजूर याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. श्री क्षेत्र राजुरेश्वर गणपती हे देवस्थान गणेशाच्या महाराष्ट्रातील शक्तिपीठांपैकी एक संपूर्ण शक्तिपीठ आहे. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील हे तीर्थक्षेत्र आहे. जालन्यापासून 25 किलोमीटर अंतरावर राजूर हे गाव आहे. नवसाला पावणारा गणपती अशी राजुरेश्वराची ख्याती आहे. दर महिन्यातील संकष्ट चतुर्थीला आणि अंगारिका चतुर्थीच्या निमित्ताने येथे मोठ्या संख्येने भाविक दर्शनाला येत असतात. एवढेच नाही तर अंगारिका चतुर्थीला जालना, भोकरदन तसेच आजूबाजूच्या गावातील लोक या ठिकाणी दर्शनासाठी पायी चालत येतात. या ठिकाणी इतर राज्यातून देखील लाखो भाविक येत असतात. नवस पूर्ण करण्यासाठी राजुरेश्वराला साकडे घालतात. गणेश पुराणामध्ये राजुरेश्वर गणपतीची एक आख्यायिका सांगितली जाते. वर्णेश्वर नावाच्या राजाला अपत्य नसल्याने त्याने गणेशाची आराधना केली. त्याच्या भक्तीने श्री गणेश प्रसन्न झाले. त्यांनी राजाला पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद दिला. त्यानंतर काही काळानंतर राजाला मुलगा झाला. मात्र तो कुरूप असल्याने राजाने त्याला वनात सोडून दिले. नंतर त्या मुलाचा सांभाळ अगस्ती ऋषींनी केला. त्यांच्या देखरेखीखाली याने सर्व विद्येचे शिक्षण पूर्ण घेतले. पुढे याच मुलाने आपल्या ऋषीमुनींना त्रास देणाऱ्या सिंधुसुराचा वध केला. त्यानंतर राजाला आपली चूक कळाली आणि तो राजा अगस्ती ऋषींकडे शरण गेला. त्याने आपल्या मुलाला गडावर आणले आणि राज्याभिषेक केला. तो वरण राजाचा पुत्र म्हणजेच राजुरेश्वर गणपती. श्री क्षेत्र राजूर गणपती शक्तिपीठांपैकी एक आहे. राजुरेश्वर हे एक उंच टेकडीवर वसलेले देवस्थान आहे, त्यामुळे ते दुरून शोभून दिसते. महाराष्ट्रातील अडीच पीठांपैकी एक संपूर्ण पीठ तसेच नाभिस्थान म्हणून राजूर गणपती मंदिर नावारूपाला आलेले आहे. पुणे येथील चिंचवडला शीर्षस्थान आहे, तर मोरेगावला हृदयस्थान आणि जळगाव जिल्ह्यातील पद्मालय येथे पद्मस्थान अशी पीठे आहेत. यापैकी राजूर हे नाभिस्थान म्हणजेच पोटाचा भाग आणि संपूर्ण पीठ आहे. भारतातील 16 समृद्ध आणि वैभवशाली शहरांपैकी आजचे भोकरदन या शहराचा उल्लेख इतिहासामध्ये पण आढळतो. यादव काळानंतर पेशवाईत या मंदिराची लोकप्रियता सर्वत्र वाढत गेली असे सांगितले जाते. पेशव्यांच्या आराध्य दैवत असलेल्या पहिल्या बाजीराव पेशव्यांनी या मंदिराला 9 क्विंटलची पंचधातूची घंटा अर्पण केलेली आहे. आजही ती घंटा येथे पाहायला मिळते. तर आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आपणा सर्वांना कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.